नमस्कार, मी सौ माधवी मुकुंद शिनगारे, सध्या PhD करत आहे. PhDचा विषय आहे भटक्या विमुक्तांच्या आत्मकथनातील स्त्रीचित्रण, 1990 नंतरचे आत्मकथनांच्या अनुषंगाने. त्यामध्ये मी बरीच आत्मकथने निवडली आहेत. त्यातलं मला एक आवडलेलं आत्मकथन म्हणजे Tin dagadanchi chul. या आत्मकथनाच्या लेखिका आहेत विमल मोरे. त्या आज आपल्यासोबत आहेत, याचा मला खूप आनंद आहे. त्यांचे विचार जाणून घ्यायलाही आपल्या सगळ्यांनाही खूप आवडेल. आणि त्यांच्या या आत्मकथनातीलच पहिल्या पानावरीलच एक जो सुरुवात आहे ती इयत्ता पाचवीच्या मराठी विषयामध्ये त्या पहिल्याच पानांचं काय झालेलं आहे, धड्यामध्ये रूपांतर झालेलं आहे. आणि त्या लेखिकांना आज आपण प्रत्यक्ष भेटणार आहोत. चला तर मग प्रत्यक्ष विमल मोरे मॅडमांना भेटूया.
नमस्कार, मी विमल मोरे. Tin dagadanchi chul हे माझं आत्मकथन आहे. त्या आत्मकथनाच्या ह्याच्या विषयाच्या नुसार त्यात आपण चर्चा करणार आहोत. आत्मकथन का लिहिलं, कशासाठी लिहिलं, आत्मकथन लिहिण्यामागची माझी प्रेरणा काय, आत्मकथन लिहावंच का वाटलं मला, एकूण भटक्या विमुक्तातल्या स्त्रियांचं जीवन मांडावायचं आणि माझं स्वतःचं आयुष्य, हे सगळं त्या आत्मकथनात आलं. तर पुढं ते येतच राहील आपल्या चर्चेतून.
खूप छान विषय मांडलेला आहे, Tin dagadanchi chul. आता जर भटक्या विमुक्तांचा जर मी म्हणजे सगळा अभ्यास केला, सगळी आत्मकथनं पाहिली, तर त्या सगळ्या आत्मकथनामध्ये तीन दगडांची चूल हा शब्द आलेलाच आहे. त्यामुळे या तीन दगडांच्या चूल या शब्दाशी मी खूप एकनिष्ठ झालेले आहे, कारण भटक्या विमुक्तांचं हे जीवन ह्या तीन दगडांच्या चुलीभोवतीच फिरलेलं आहे. त्यामुळे हे आत्मकथन मला खूप जवळचं वाटतं. त्यामुळे मला तुमच्याशी भेटून खूप आनंदही झाला आणि तुमच्याशी अगोदरपासून मला खूप भेटायचं होतं. माझ्या मार्गदर्शकांनी सुचवलं होतं की विमल मोरे यांना नक्की भेटा. त्यांनी मला तुमचा नंबरही पाठवला होता, पण रुपाली म्हणाली की इथं मॅडम आहेत, म्हटलं लगेच आपण जाऊयाच. मी पहिला प्रश्न आपल्याला विचारते की तुम्ही Tin dagadanchi chul हे आत्मकथन लिहायचे ठरवले, यामागे नक्की प्रेरणा काय किंवा कोणाची प्रेरणा होती?
प्रेरणा असं म्हणता येणार नाही, कारण काय आहे, तीन दगडाची चूल लिहिताना भटक्या विमुक्तातल्या महिलांचंच जीवन आहे, कारण आमचं आयुष्यच त्यातनं गेलं. कारण भटक्यांच्या समाजातच मी जन्माला आले.
हो.
गोंधळी ही एक जमात आहे, म्हणजे आता माहिती असणार आहेच तुम्हाला की लग्नात वगैरे का देवधर्माच्या कार्यात वगैरे गोंधळ घालतात ती लोकं, त्यातली एक गोंधळी जमात माझी.
होय.
मग माझ्याच गोंधळी जमातीचं आत्मकथन, माझ्या स्त्रियांच्या वाट्याला येणारं जीवन, माझ्या घरातल्या म्हणजे सगळ्या स्त्रिया, आई असू दे, काकी असू दे, वहिनी असू दे, जे जे नात्यानं बदलत गेलं, नणंद ह्या सगळ्या स्त्रियांच्या वाट्याची जी दुःख होती मी पालात असतानाच लहानपणापासून बघत आले आणि त्यांचं जीवन आणि हे कुठेतरी मांडावं, आपलंच जगणं समाजासमोर यायला पाहिजे आणि ते स्त्रियांचं जगणं, त्यांच्या वाट्याला आलेला हाल आहे, दुःख आहे, अपेष्ट आहे, त्यांच्या एकूणच तिथली पुरुषप्रधान संस्कृती आहे, तिथल्या स्त्रियांच्यावर होणारे अन्याय आहे, त्यांना माणूस, मी माणूस आहे हे सुद्धा जाणीव नाही आहे त्या स्त्रियांना.
हं. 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 हो.
तर ते तरी निदान ह्या आत्मकथनाच्या रूपानं येईल अशी माझी हे होती, इच्छा होती. आणि मी बरेच dadasaheb more माझे पती, तर त्यांचं आत्मकथन गबाळ हे खूप गाजलं.
हं. हो, हो.
त्याच्याबरोबर बरीच भटक्या विमुक्तातली आत्मकथनं आली, त्यात पुरुष आत्मकथनं प्रचंड आहेत, आत्मकथनांची संख्या, आणि ती सर्व आत्मकथनं मी माझ्या वाचनात आलेलीच आहेत.
हं. हो. हं.
त्याचबरोबर मी दलितांची सगळी आत्मकथनं वाचलेली आहेत. आत्मकथनं सगळी वाचत असताना त्यातनं मला एक लक्षात आलं की इथं सगळे पुरुषांचीच आत्मकथनं येत आहे आणि मी कसा घडत गेलो, माझ्या आयुष्यात काय काय घटना घडल्या, मला शिक्षणासाठी किती तडजोड करायला लागली, किंवा माझं जगणं मांडत असताना मला होणाऱ्या वेदना आहे, माझं जग काय आहे, हे सगळं त्यांनी पूर्णपणे प्रांजळपणे मांडलं.
हो. हं. हं.
तर त्याचबरोबर असं मला वाटलं की मग महिलांचं ह्याच्यात कुठं काय येतंय का, स्त्री आत्मकथन म्हणून काय येतंय का, म्हणजे माझी भूमिका मांडावी असं मला मनापासून वाटलं. हे सगळं वाचत असताना एकूणच मी एवढीच आत्मकथनं वाचून थांबले नाही, तर इतर साहित्यही मी वाचलं, त्याबरोबर बरीच कादंबऱ्या वाचल्या, भरपूर हे वाचलं मी, दाही दिशासारखं, मर्चंट गोरटेंचं भरपूर म्हणजे वेगवेगळे साहित्यातनं, लक्ष्मीबाई टिळकांचं स्मृतिचित्र वाचलं.
हं. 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 हां.
मग हे सगळं वाचत असताना भटक्यांच्या स्त्रियांचं कुठंतरी यावं अशी ही इच्छा होती. आणि जनाबाई गिरे यांचं मरणकाळ एवढं एक पहिल्यांदा आलेलं आत्मकथन होतं आणि त्याच्यानंतर मग माझ्या काय बघण्यात आत्मकथन नव्हतं, म्हणून मी लिहिण्याचा प्रयत्न केला.
हो. हं. तुमच्या नाही. खूप छान मॅडम, तुमच्याशी बोलून म्हणजे खूप आपल्या समृद्ध झाल्यासारखं वाटतंय. भटक्या विमुक्तांच्या स्त्रियांमधून तुम्ही दुसऱ्याच आत्मकथनकार आहात. मग या लेखन प्रक्रियेमध्ये तुम्हाला काही अडचण किंवा अडथळा आला काय?
अडचण अडथळ कशी असते की घरातल्याच माणसांविषयी लिहिताना, कारण शेवटी आत्मकथन हा असा विषय आहे की प्रामाणिकपणे तो मांडला पाहिजे, कारण मीच माझ्या आयुष्यात घडलेल्या घटना लिहित असते आणि आपण जेव्हा एखाद्याबद्दलच्या लिहितो त्यावेळेला समाजातनं येणारी प्रतिक्रिया वेगळी असते आणि नातेवाईकातल्या प्रतिक्रिया फार वेगळी असते.
हो, हो. हं. हो. हो, हो.
आता त्याच्यात माझी एक वहिनीचा मी हे लिहिलेलं आहे,
मी तोच प्रश्न विचारणार होते. वहिनीची प्रतिक्रिया काय होती? हां.
त्यात माझी शोभा वहिनी म्हणून 2 नंबरची वहिनी आहे, लिंगापदादाची बायको.
2 नंबरची. हं. हं.
मोठी वहिनी कशी आहे माझी, पायानं अपंग आहे, जी तुम्ही 5वीला माझं शाळेचं नक्की झालं त्या धड्यातनं वाचलं असेल तेव्हा लक्षात येईल तुमच्या.
हो. हो, हो. हं.
मग त्याच्यात सुमिती म्हणून जी माझी मोठी वहिनी, अशोक दादा ज्यांनी मला शाळेत घातलं, ती माझी महत्त्वाची व्यक्ती आहे. आईनं जन्म दिला म्हणून मी तिथंपर्यंत आले आणि पुढं भावाने माझ्या शिकवलं वहिनी म्हणून.
त्याचबरोबर त्याच घरात घडत असताना स्त्री स्त्री दोन स्त्रिया एकत्र आल्यावर वातावरणातला जो बदल आहे, जो बदल घडत असतो ते लहानपणापासूनच मी बघले, निरीक्षण हे आहे.
हो. आले की. हं. हं, हं.
तर त्यावेळेला मग शोभा वहिनी जेव्हा लिंगावदादाची बायको होऊन माझ्या घरात येते, मी सगळं लिहिलेलं आहे त्यात, सगळं डिटेलमध्ये लिहिलं आहे, त्यांना काहीच मी असं हे ठेवलेलं नाही की एक नवरी म्हणून तिची अपेक्षा, बरोबर आहे.
होय. सगळं डिटेल लिहिलेलं आहे. हो, हो. हं. हां.
आज माझं लग्न झाल्यावर ते लक्षात आलं माझ्या. आणि मग तिच्या वेळेला काय काय वाटलं तिच्या, आणि ती त्या ह्याच्या बरोबरीनं आलेली आणि तिचं वातावरण माहेरचं आणि आमच्या घरातला फरक, एकत्र कुटुंब पद्धती, इथं ही सगळी आम्ही चिली पिली सगळ्याला सांभाळायचं त्यांच्यानी नाही का, आई वडील पालावर भीक मागत फिरणार आणि सगळी जबाबदारी आमच्या दोन वहिनींच्यावर.
हं. हं. हो. हं, हं.
आणि मग त्यात त्या वहिनीला, माझ्या शोभा वहिनीला प्रचंड पिक्चरचं वेड, तिला खूप पिक्चर आवडायचे आणि इचलकरंजीचे असल्यामुळे ते सुट्टीच्या दिवशी इचलकरंजीत बऱ्यापैकी आठवड्यातनं एकदा पिक्चर बघायला जायची सवय होती तिला.
हं. पिक्चरला जायचं. हं.
आणि मग ते वातावरण तिला पिक्चरचं आणि घरातलं जमीन आसमानचा फरक, आणि मग ते तिला त्रास होत होता आणि कुटुंबाचाही होत होता.
हं, हं. हं.
एकदम 10-15 माणसं सांभाळायची, माझ्या मोठ्या बहिणीनं अपंग असून सांभाळलं, खरं हिला ते नको होतं.
हं. हं. सांभाळ. हो.
हिला मी, माझा नवरा, माझं कुटुंब, तिची एक संसाराची हे होती, प्रत्येकांची एक चौकट असते.
संसार. हं. हं.
आणि त्यामुळे त्या वहिनीचं, आणि मी त्या वहिनीचं जेव्हा मांडलं <laughs> म्हणजे पूर्णपणे, आता तुम्हाला हे पुढं अजून तुम्ही हे सांगेन मी तिच्याबद्दलचं.
हो. हं. हो.
आणि ती जशी होती जशीच्या तशी आजही आहे.
हं.
तर तिचं मी पूर्णपणे तिचं वर्णनासह तिच्या वागण्याच्या पद्धती, तिचं बोलणं, तिचे जे टोमणे असू दे, जे सगळं आहे ते सगळं मी मांडलेलं आहे.
हं.
आणि ती कशी करत गेली, माझ्या वडिलांच्या वेळेचा एक प्रसंग आहे, वडील वारल्यानंतर वारायच्या आधीचं वहिनीचा होते.
हं. हो, हो, हो. हो. हं.
खूप म्हणजे असं लिहिल्या गेल्यानंतर जेव्हा हे पुस्तक प्रकाशित झालं आत्मकथन, आणि शाहू स्मारकला ह्याचा मी सगळ्यांनी मिळून आम्ही विद्रोही साहित्य संमेलन घेणारे सगळे जे लोक आहेत त्यांनी मिळून ह्याचा कार्यक्रम ठेवला प्रकाशन.
हं. हं.
त्यावेळेला मग हातकणंगले सरांचा मला पहिला फोन आला, समीक्षक, ज्यांच्यामुळं आज मी आणि dadasaheb more इथं दिसतो सगळ्यांच्या समोर.
हं. हां, हां. हं.
तर त्या सरांनी मला पहिला प्रश्न विचारला की तुमच्या घरातल्या शोभा वहिनीची काय प्रतिक्रिया,
<chuckles> हो.
कारण नातेवाईकातनं होणारा हा त्रास आहे तो तुम्हाला आता कसं सामोरं जावं लागेल, बरोबर आहे.
हो, हो, हो. हं. तुम्ही धीटपणे तो मांडलाय. तुमच्या समाजातील स्त्रियांची परिस्थिती आता तुम्ही पूर्णपणे मांडलेली आहे.
हो,
एका बहिणीचा पण तुम्ही उल्लेख केलेला आहे, भांडी विकणारी, तुम्ही तिच्याबरोबर गेलात. खूप म्हणजे वास्तवदर्शी ते चित्रण वाटलं, म्हणजे तुम्ही पण तिच्यावर किती सहन केले. आणि मोरे सरांच्यावर लग्न झाल्यावर नंतरचा सुद्धा खूप बिकट प्रवास तुमचा त्यामध्ये मांडलेला आहे तुम्ही. म्हणजे तुमच्यावर वाचताना आम्ही पण तो संसार करतोय का काय असं वाटायला लागतोय, एवढं तुम्ही डीपली आणि वास्तवदर्शी मांडलेलं आहे. मग तुमच्या समाजातील स्त्रियांची आजही परिस्थिती तशीच आहे का?
आजही काय फारसा बदल नाही. जी शिकलेली आहे म्हणजे आता शहरात राहत आहे सगळे, बऱ्यापैकी शिक्षणानं फरक पडला म्हणतो.
हम्म. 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 हा.
खरं ती कसं असतं, कुठल्याही ह्याच्यात गेला भटक्या विमुक्तातले कसं पालावरचं जगणं वेगळं आहे आणि स्थिर समाजात आल्यावर जगणारं वेगळं आहे.
हो.
खरं आता काय झालं, शिकून पण नोकऱ्या नाही.
हम्म. हो.
मुलींची तर फारच विचित्र अवस्था आहे, कारण एक तर मुलींना शिकवायला जात नाही, कारण जे आता काय शिकायला लागले, 12वी झाली तर लग्न लगेच पटकन, 10वी झाली तर लग्न करून घेणं हे चालू आहे.
हम्म.
कारण त्यांचीही चूक नाही, कारण परत मुलगी हेच असते ना प्रत्येकाला. मग त्यामुळे त्या मुलींच्यातला पण बदल. खरं जी लोक शहरात येऊन राहायला आहेत पालं सोडून, तर त्यांना हाताला काम नाही.
हम्म. हम्म.
मग ह्या मुली आता काय करणार, मग बायका असो मुली असो, ते आता व्यवसाय स्वीकारतात. कारण कोण तुम्ही धुणं भांड्याला पण ठेवून घेत नाही, कारण त्यांच्याबद्दलची तुम्हाला हे आहे, भीती आहे की ह्या धुणं भांड्याला ठेवल्या किंवा ह्यांना काहीतरी काम दिलं, चोऱ्या केल्या, पळून गेल्या, काहीतरी, म्हणजे हे सगळं.
हम्म. नाही नाही, होय. भीती आहे. हम्म.
त्यामुळे स्थिर समाज त्यांना स्वीकारत नाही, त्यामुळे त्यांचं जगणं अवघड होत चाललंय. मग त्यांनी आता दुसरा पर्याय काय शोधला आहे की आता भीक बी कोण वाढत नाही, ते आता कमी कमी होत आले, आता सगळंच बदल घडत आहे.
हम्म. हम्म.
मग आता ह्या महिला काय करायला आहेत, आता त्यात मी तीन दगडाच्या चूलमध्ये भांडी विकण्याचा प्रसंग जो माझी मोठी बहीण आहे, चुलत बहीण आंबो अक्का, तिच्याबरोबर मी जाते, तिची बारमाही कडेवर घेते, म्हणजे हे सगळं लिहिलेलं आहे मी.
हो. हो हो. हम्म. आंबा. हो हो. हम्म.
तिला काय काय तिथं त्रास सहन करावा लागला. आणि संशय हा त्यातला एक महत्त्वाचा हे आहे, विषय आहे.
हो. वेळ झाला म्हणून नवरा संशय घेतो.
हा हा नवरा संशय घेतो. देणं राबून आणायचं दिवसभर त्या, कर्नाटक महाराष्ट्र कुठेही गेलं तरी एसट्याबद्दल जायचं, मुलांना सांभाळायचं, तीच ओझं घ्यायचं डोक्यावर, भांड्याचं, आणि एवढं करून रात्रीची एसटी चुकली तर तीच बाई कुठेतरी दुसऱ्या पुरुषाबरोबर शेण खात बसली असेल म्हणून नवऱ्यानं आल्यावर तिला मारायचं.
हम्म. हो झालं.
आणि ते आभोर आहे जे मारलेलं आहे, बोलतनं सुद्धा तिच्या हातात घुसवलेला आहे, त्यात प्रसंग आहे. तर ह्या सगळ्या परिस्थितीला त्यांना सामोरं जाते. आणि मग ह्या स्त्रिया आता स्थिर समाजात राहायला येऊन झोपडपट्टीत कुठंतरी कुठं राहायला घरं नसतात, काय नसतात, मग तिथं मिळेल ती कामं. मग त्यांच्याकडे काय राहते, काचेच्या बरण्या विक, कप बशा विकायला जा, किंवा कुठंतरी भांडी घासायला जा.
हम्म.
तर भांडी कोण ठेवत नाही घ्यायला, घासायला पण आता हॉटेलमध्ये सुद्धा कोण घेत नाही.
हम्म. नाही. हम्म.
मग ह्या बायका अशा भांडी विकतात, मिळेल ती कामं करतात. तुम्ही भांड्यावर दिलेली जुनी कपडे बिपडे, आजही तुम्ही आता कोल्हापुरात गेला तर इथं आपल्या इथं जुना बाजार आहे, आमच्या महिला बसलेल्या असतात, जे तुम्ही साड्या वगैरे काय दिलेली, कपडे दिलेले असतात, ते पण त्यांना त्याचंही कष्ट आहे, ते धुवावं लागतात, त्याला स्वच्छ करा म्हणजे इस्त्री करा, मग फाटले असले, कुठं बटणं तुटले असली, त्याचे सगळं सुरू हे करायचं व्यवस्थित, आणि मग येऊन तिथं विकायला होतं.
हम्म. हम्म. आहे. हम्म. हा. हम्म.
ते 4 आण्यापासून 5 रुपये, 2 रुपये, 5 रुपये, तेही मी लिहिलेलंच आहे, कारण मी जुन्या बाजारातले कपडे आणूनच आम्ही घालून लहानाचं मोठं झालं.
हम्म.
मग असे आता त्यांना व्यवसाय, म्हणजे हे व्यवसाय म्हणता येतील का नाही माहीत नाही मला, खरं अशा पद्धतीनं त्यांचं जगणं आहे.
<laughs>
खरं तिथंही संशय हा त्या स्त्रीचा सुटलाय नाही.
सुटलेला नाही. त्यांच्यामध्ये जशी जात पंचायत आहे तशी तुमच्यात आहे काय?
आहे.
मग त्याचा काय असं एखादा प्रसंग आठवतो का?
हो, जात पंचायतीमधला त्याच्यात तीन दगडाच्या चुलीमध्ये मी तो भाग मांडलेलाच आहे.
हं.
माझ्या चुलत भावाचं हे आहे, मुली लग्न झालेलं आहे आणि त्याची सोडचिठ्ठी करायचा एक प्रसंग आहे आणि त्याच्यात जात पंचायतीच निर्णय घेते की त्या मुलीवर एक ठपका ठेवला जातो आणि काय दोन काड्या आणल्या जातात आणि त्या काड्या मोडतात आणि तू तिकडं आणि हे इकडं, विषय संपला.
हं. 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 हो. हं.
म्हणजे ही जात पंचायतीच त्यात काडी मोड, जात पंचायती त्यातली महत्वाचं आहे
काडीमोड. हां. महत्वाचं. जात पंचायत ही स्त्री आणि स्त्री विरोधी बैठकच आहे ती.
आणि ही चिकटलेलीच आहे ती प्रत्येक. हां.
म्हणजे पुरुषाचं चुकलं असेल तरी तो स्त्रीवरच गुन्हा दाखल केला जातो, त्याच्या वेगवेगळ्या शिक्षा आहेत.
हां हां
आजही ती तुमच्यामध्ये आहे, म्हणजे तुमच्या समाजामध्ये सगळ्या.
हां समाजामध्ये आहे. आता काय स्थिर समाजात आलेली, हे शहरातनं आलेली लोकांचं आता हे कसं आहे बदलत चाललंय, लव्ह मॅरेज व्हायला लागले आता.
हं. हं.
आता काही राहिलं नाही ना पूर्वीसारखं, जातीचं पण इतकं हे नसतं, मग ते मुलगी स्वीकारत नाहीत.
हो, हो, हो. हं, हं.
आमची जात पंचायतवाली आहे, दुसऱ्या समाजातनं आलेली आहे आणि तिलाही पुढे जाऊन त्यातल्या आमच्याही रूढी प्रथा परंपरा समजल्यावर त्या मुलीला कितपत आवडेल की ह्या लोकांचं असलं तर नाही, माहीत नसताना ह्या सगळ्या गोष्टी घडत जातात प्रेमापोटी.
हो. बरोबर, बरोबर. हां. हं. हो, हो. हं.
आणि नंतर ते हळूहळू मग जुनं व्हायला लागलं की ते समजायला लागलं की त्यांनाही त्रास होतो.
हो.
मुलींनाही वाटतं कुठं आपण चूक केली ना, असल्या लोकांच्या घरात गेलो, ज्यांच्या एवढ्या प्रथा, ह्या चिकटलेली सगळी लोकं जातीची नाही का, सगळ्याच ह्यानं विचार केला तर
हं, हं. हं, हं. हो. हं. आणि असं तुम्हाला वाटतं का आता आपण शिकून पुढे चाललोय, लिहायला लागलोय, पण आपल्याच समाजाची माणसं आपल्याला ओढत असतात मागे?
काय असते माहिती आहे का, हा प्रश्न कसा आहे माहिती आहे का, स्थिर समाजात तुम्ही एक उच्चवर्णीय ह्यांच्या ज्या लेवलवरचं तुम्ही शिक्षण घेता, मुळात आता फिरून मी माझ्यावरच येते, लांब कशाला जायचं, म्हणजे आपण उदाहरण घ्यायला गेलो होतो.
हां. हं. हं. हो. हं, हं. हं.
आता मला नववी नापास मी, त्यावेळेला माझं लग्न झालेलं आहे, माझं सगळंच थांबले, भावाने मस्त धडपड केली शिक्षणासाठी, हां अशोक दादाने.
हो. हं. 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 खूप अशोक दादा. हं.
खरं त्यावेळेला माझ्या प्रचंड घरातल्या जबाबदाऱ्या, वडील वारलेले आहेत, 7-8 माणसं घरातले आहेत, बघणार कोण, आई एक विधवा झालेली आहे, घरातलं आर्थिक कुटुंब आपलं हे होतंय आणि मग दुसरं करणारं कोण नाही, मीच एक मुलगी अशी आहे की घरातलं सगळं काम करते आणि त्या मुलांना सांभाळते आहे ती तीन दगडाच्या चुलीमध्ये.
हं. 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 हं, हं. हो.
मग हे सगळं करत असताना आणि त्याचबरोबर मला वाचनाची पहिल्यापासून आवड आहे प्रचंड, कारण माझा जन्म ते लिंगाप दादा आहे, त्याला कादंबऱ्या वाचायचं प्रचंड वेळ आहे हिंदीचा, आणि मी प्रचंड हिंदी त्याच्या ह्याच्यानं वाचलेलं आहे, चोरून चोरून ती पुस्तक वाचली आहेत मी, कारण घरात तसं हे नव्हतं, त्यामुळे माझा अभ्यास मागं पडला.
हो. हं. हं. हं, हं, हं. हं. हो, हो.
घरातनं सगळ्या जबाबदाऱ्या सगळं करून शाळेत जाणं मिळत नव्हतं, अभ्यासाला वेळ नव्हता, मग त्यामुळे माझं शिक्षण ते थांबलं. नवीन नापास झाला आणि त्यात माझं वय वाढलं ना, आमच्या जातीच्या हिशोबानं खूपच झालं, खूपच झालं.
हं, हं. खूपच आहे. हो. हं.
म्हणजे जिथं पोटात असताना लग्न ठरवलं जाते तिथं ते पाठ 16-17 वर्षापर्यंत घरात मुलगी ठेवणं म्हणजे उरावरचा दगड.
हो. हो.
आणि माझ्या टेन्शनमुळे माझे वडील गेले हे सगळं त्यात मी लिहिलेलंच आहे.
हं. हो.
माझं लग्नच त्याला पूर्णपणे जबाबदार आहे.
हो.
माझं लग्न ठरत नाही म्हणून माझ्या वडिलांनी टेन्शन घेतले आणि त्यांना अटॅक आला आणि ते गेलेले आहेत पॅरालिसिसमध्ये.
टेन्शन. हं. हं. हो.
मग त्यामुळं शिक्षणाचं आमच्यातलंच माझ्याच वाट्याला हे आलेलं आहे, तर मग वडायचा आणि ह्याचा तर इतर आता काय विषय आहे, मलाच मिळालं नाही.
हं. इतरांचं. हो, हो. बरोबर. हो.
आता तुम्ही छान म्हणजे सगळं लेखन छान केलेलं आहे. असं तुम्हाला वाटतं का आपल्या लेखनामुळे समाज परिवर्तन होऊ शकतं?
तरी मी म्हणेन बऱ्यापैकी होऊ शकतं, होऊ शकतं.
हां.
जे समाजात आता कसं असतंय, चार लोक शिकणारे असली तर आज माझं तुम्ही पुस्तक चर्चेला घेतलं, हे समाजापर्यंत जातं, अभ्यासाला लागलं म्हणजे त्यामुळं बऱ्याच शाळेतल्या मुलांच्यापर्यंत ते जातं.
हं. हो, हो. जातं. हं. हो, हो.
महाराष्ट्रभर लागलेल्या शाळेतनं तेवढी शिकणारी पिढी आहे.
हं, हं.
म्हणजे ते 10 वर्ष अभ्यासाला राहिलं, आता परत शासनानं त्याला दुसऱ्यांदा हे घेतलं, हे खूप कौतुकास्पद बाब आहे.
हो, हो. हं.
कारण काय आहे, आमचं जीवन हे विद्यापीठातनं शाळेतनं अभ्यासाला आलं, ह्याच्यासारखा आनंद हे दुसऱ्या ह्याच्यात नाही.
हं. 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 हो.
म्हणजे ह्या ह्यानं खूप फरक पडला की लोकांना समजा लागलं की आम्ही कोण आहे, काय आहे, आमची पण एक ही आहे परंपरा आहे, आमच्या रूढी आहेत, आमचे पण काहीतरी रीतिरिवाज आहेत, आमचे लग्न कार्य, म्हणजे बऱ्याच गोष्टी आपण त्यातल्या म्हणू.
हं. हो. हं. हं.
भाषेचा प्रश्न जे आपण सगळे मिळून आज बोलतोय की मराठी भाषा आहे आपली, आमची वैयक्तिक सांकेतिक भाषा असते, ती आम्ही आमच्या गुप्त भाषेत आम्हाला जेव्हा एखादा प्रसंग हे करता येत असतो, सांगायचं नसतं समोरच्या व्यक्तीला, तेव्हा ती वापरली जात म्हणून त्याचाही अभ्यास होईल उद्या.
हं. मराठी भाषा. वेगळी. हं. गुप्त भाषेचा. हं, हं.
म्हणजे वेगवेगळ्या अनुषंगाने शिक्षण आणि ह्या पुस्तकाला बराच बदल होईल.
हो, खूप बदल होईल. गावगाडा सोडून बाहेर असलेले दलित सुद्धा गावगाड्यामध्ये असतात, पण आपल्या भटक्या विमुक्तांना गावगाड्यात स्थानच नाही.
नाही.
तर आता भटक्या विमुक्तांच्या स्त्रिया सुद्धा शिकत आहेत.
हो.
मी पण भटक्या विमुक्तातलीच एक आहे. तर आता नवीन तरुण स्त्रियांना तुम्ही काय संदेश देऊ शकता?
तुम्ही भटक्या विमुक्तातली पण एक आहे.
हो.
मी तुम्हाला विचारलं नाही की तुमची जात कुठली <laughs> कारण काय बरोबर आहे का नाही?
<chuckles> हो. <chuckles> हो, हो.
<laughs> कारण कसं असतं की दोन जमाती म्हणजे आता भटक्या विमुक्तातल्या भरपूर जाती आहेत आपल्या, हा, तुमच्या वाट्याला काय आलं,
<chuckles> हं. हं. भरपूर आहेत. हो. <laughs> हो, हो, हो.
बरोबर आहे का नाही? तुम्ही ह्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकता माझ्यापेक्षा जास्त आहे ना.
देऊ शकतो. <laughs>
<laughs>
आता तुमच्या हे लेखनामधूनच आम्ही प्रेरणा घेऊन पुढे शिकत आहोत.
हा हा
माझी पण 7वी सोडली, मी पण आता भटक्या विमुक्तातलीच आहे.
हा हा हा.
धनगर समाज आहे. आमच्या समाजामध्ये जास्त कोण शिकलेलं नव्हतं.
हम्म.
मीच पहिली मुलगी शिकलेली आणि 7वी शाळा सोडली होती.
हम्म. हम्म.
लग्न ठरवलं होतं 7वीमध्येच.
हा.
पण आमच्या शाळेतून आमचे मॅडम सर आले आणि मुलगी मामा तुमची हुशार आहे आणि तुम्ही असं काय म्हणजे सोडून ती लग्न काही करू नका, मुलगी शिकली तर तुमचं नाव करेल.
हम्म.
बाबांना एवढाच शब्द सांगितला, बाबांनी ते ऐकलं आणि मला त्यांनी सपोर्ट केला.
हम्म.
सगळ्या समाजाचा विरोध म्हणजे झुगारून त्यांनी मला शिकवलं.
हा.
त्यांच्यामुळे सपोर्टमुळे मी शिकलेली आहे. आणि असंच सगळे आत्मकथन मला पण वाचण्याची खूप आवड होती आणि वाचनातूनच प्रेरणा घेऊन मी पण पुढं.
हां.
हां मॅडम, तुमचे मिस्टर dadasaheb more आमच्या ओळखीचे आहेत, गबाळकर आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत. पण या लेखनामध्ये किंवा तुमच्या लेखनाच्या प्रवासामध्ये तुम्हाला त्यांनी कसा सपोर्ट केला?
dadasaheb more हे सगळ्यांनाच माहिती आहे.
हां.
काय माझं लग्न ठरलं, कसं ठरलं, हे सगळं मी तीन दगडाच्या चूलमध्ये मांडले.
हो.
आणि एक म्हणजे शिक्षणातला सगळ्यात म्हणजे आमच्या ह्याच्यातनं एवढं शिकलेले वगैरे असलेले आणि तशा माणसानं नववी नापास असणाऱ्या मुलीशी लग्न करणं हा एक म्हणजे ह्याचाच विषय आहे.
हं. नाही, नाही, छान आहे. तुम्हाला बघूनच केलं. हां. मॅडम, आता तुम्ही म्हणता की नववी शिक्षण तुमचं थांबलं, त्यानंतर लग्न झालं. मग पुढं काय शिक्षणाचा विचार केला का?
नाही, कारण घरातली जबाबदारी एवढी वाढली होती.
हं.
कारण जरी dadasaheb more शिकलेले असले तर बाकीच्यांचं घरातले शिक्षण होते, त्यांच्या घरातलं पूर्ण म्हणजे कुटुंब खूप ह्याच्यात होतं ना, परिस्थिती नव्हती.
हं. हं, हं.
पुस्तक जरी लिहिलं असलं आणि हे असलं तर बाकीच्या गोष्टी आर्थिक तुम्ही काही बदलू शकत नाही, कारण आर्थिक महत्त्वाचं असतं.
हं. हो, हो.
आणि नंतर सर शिकले लग्नानंतर, सरांनी नंतर मग BA MA त्यांचं नंतरचं शिक्षण आहे.
हं. हं, हं. हो.
मग नोकरी लागायला ते आणि चळवळीत काम करत असल्यामुळं सरांना नोकरी करणं आणि हे करणं ह्या गोष्टी काही मान्य नव्हत्या.
हं. हो.
त्यामुळं सरांच्याबरोबर चळवळीत फिरत असताना मलाही ती सवय लागली की आपल्या दोन वेळच्या पोटापेक्षा बाकीचं समाजातलं जे दुःख आहे ते बी महत्त्वाचं आहे.
हो, हो. हो.
तीच मुलं जी आता आपण स्त्रियांच्या विषयी म्हणतो याचा.
हं. हं.
मग त्याच सर काय नंतर मग नोकरी बऱ्याच वर्षांनी लागले ना.
हो, हो.
मग परत मग सर काय करायचे, नोकरीला लागायचे आणि माझ्या आईला सांगायला यायचे की मी आज ह्या बँकेत नोकरीला आहे. दुसऱ्या दिवशी 2 दिवस गेले की पेढे घेऊन आले की आई, आमच्या आई वाटायचं आईला की बाबा ह्याला मोठी पोस्ट बिस्ट मिळाली का काय, तर म्हणायचे मामी मी नोकरी सोडली.
<laughs>
आमच्या आई म्हणायचे कसलं पोरगं आहे, तर एकदा हाय म्हणते एकदा नाही म्हणते, म्हणजे स्थिर नाही ते, म्हणजे नोकरी हा प्रकार त्यांना मान्य नव्हता.
<laughs> हो, हो. हं.
नंतर मग सकाळचे मुख्य संपादक विजय कोहळीकर साहेब, उत्तम कांबळे dadasaheb more सकाळ सुरू करायला ते नवीन नाशिकला गेले, म्हणजे पहिली नोकरी त्यांची.
हं, हं. हं. हो, हो. हं. हं.
आणि तिथं मग त्यांनी MA केलं आणि MA केल्यानंतर मग यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठात ते नोकरीला लागले, म्हणजे स्थिर स्थावरता आली.
हं. हं. हो, हो.
खरं कुटुंबाची जबाबदारी आमच्या दोघांवरच असल्यामुळं मला काही शिक्षण करता आलं नाही, कारण सगळी जबाबदारी होती.
हं. हं, हं. हं.
मग त्यांचं सगळं घरातल्यांचं बघणं आणि कुटुंबाचं एकूण आणि समाजातलं, त्यामुळे माझं शिक्षण पूर्णपणे थांबलं.
हो. हं.
आणि शेवटी परिस्थिती पण अशी तयार झाली की वातावरण शिक्षणाचं काय, एकटे सर शिक्षणातले असले आणि त्यांच्या बाकीच्या घरातल्यांना शिकवत असताना आणि त्याचबरोबर मला दोन्हीकडं हा त्रास सहन करावा लागला.
हं. हं. हं.
सासरे गेल्यानंतर कसं असतं सुनेचं, फरक पडतो सासरी.
हो. हं.
आणि त्यात मला मूल न झाल्यामुळं 16 वर्षे वांजुटेपण म्हणून जे बाईला असतं आणि त्या वांजुटेपणाला मला फार सामोरं जावं लागलं आणि प्रचंड त्रास झाला मला.
हं. हं. सामोरे जावं. हं.
ते समाजातनं झाला, आजूबाजूच्या वातावरणातनं, नातेवाईकातनं, घरातून प्रचंड खूप त्रास झाला मला त्या गोष्टीचा.
हं, हं. हं.
खरं आम्ही दोघंही चळवळीत असल्यामुळं मी तेवढं हे केलं नाही, खरं समाजानं द्यायचा तो त्रास दिला दिला.
हं. हं. त्रास दिला. हं.
त्यामुळे शिक्षण हा विषयच राहिला नाही.
हं.
कुटुंबाने हेच बाकीच्या योजना, हेच मग स्त्रियांचा प्रश्न. मग मी तीन दगडाची चूल लिहिल्यानंतर मग मला असं वाटायला की आपण एवढ्याच आपल्यापुरतं मर्यादित न राहता आपण पण बाकीच्या समाजातल्या स्त्रियांचं जगणं लिहूया, बघूया त्यांना.
हं. हं.
म्हणून मी ती फिरले 2 वर्ष महाराष्ट्र कर्नाटक. मग पालातली माणसं नावाचं मग ते दुसरं पुस्तक, त्यात मग 10 महिलांचं भटक्या विमुक्तांच्या जीवन लिहिलं त्यात पण.
हं. हो, छान. हं. हं.
मग पालातलं अजूनही जीवन कसं आहे मग ते लिहिल्यानंतर मग मला नंतर 16 वर्षांनी मुलगी झाली.
कसं? हं.
मग त्या मुलीची जबाबदारी परत मला हे करावं लागली.
हां. हो, हो, हो. हं.
आणि मग तिच्यासोबत तिला वाढवणं, मग तिचं बाकीचं सगळं, आणि सरांच्या बदल्या नोकरी हे अशा ह्याच्यात मग ते शिक्षण माझं थांबलं ते थांबलं, मग पूर्णपणे थांबलं.
बरं. हं. हं.
मग मुलीनं असं सरळ ठरवलं की मला मी प्रत्येक ठिकाणी कार्यक्रमात गेले कुठेही मला सगळ्यांनी विचारलं बायोडेटात नवी नापास नवी नापास नाही का, आणि पुस्तकं तर इकडं अभ्यासाला आहे असं व्हायचं.
हं, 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 हं.
मग त्यात माझी मुलगी म्हणणार आणि मी म्हणून दाखवायची की बाबा माझं शिक्षण झालं नाही, मी शिकायला पाहिजे. माझ्या भावाची इच्छा होती ना मोठ्या अशोकाची की मी कुठंतरी शिक्षिका म्हणून तरी लागायला पाहिजे होती, नर्स तरी झाल्या व्हायला पाहिजे होती.
हं. हं.
म्हणजे त्याला असं वाटायचं की पोलीस भरती तरी झाली असते, शिकली असते तर.
हां.
ह्या सगळ्या त्याच्या इच्छा होत्या आणि त्या काही मी पूर्ण करू शकले नाही, ह्याची एक मला खंत होतीच. मग नंतर हळूहळू ते मुलगी जशी जशी मोठी होत गेली, शिकत गेली आणि मग तिला ते 5वीला धडा लागल्यानंतर तिलाही समजायला लागले की शाळेत आईला हे होतं ना, फरक पडतो मुलींच्या.
<chuckles> हो. हं.
आणि मग नंतर ती 12वी झाली आणि जेव्हा तिने FYला स्वतःला ॲडमिशन घ्यायचं ठरवलं तिला, मग त्यावेळेला ती म्हटली की काही झालं तरी पप्पा मम्मीला माझ्याबरोबर शिकवायचं म्हणजे शिकवायचं, मी काय आता थांबणार नाही, माझी आई शिकलेलीच पाहिजे.
<chuckles> हां. हं. हं.
म्हणजे माझं स्वतःचं पण स्वप्न आहे तिथे.
हं.
मग यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचं आहेच आहे.
हं. हो, बरोबर. हं.
मग त्यांच्या ह्यानं मला ते महावीर कॉलेजने ॲडमिशन दिलं.
जी.
पहिलं मी हे केलं होतं त्यांच्याकडे पूर्वपरीक्षा दिलेली होती लग्न झाल्या झाल्या.
हो. हं, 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 हं.
मग त्याच्या ह्याच्यावर मला त्यांनी ॲडमिशन दिलं आणि मग तिथून मी तिच्याबरोबर BA Marathi केलं ना, तिच्याबरोबर BA Marathi केलं, मुलीनं BA इंग्लिशमध्ये केलं, तिचं नाव संहिता आहे.
हां. तिच्याबरोबर केलं. हां. हां. हं, हं, हं. हां.
आणि मग तिनं इथंही MA इंग्लिशला घेतलं शिवाजी विद्यापीठात.
हां. तुम्ही हां.
आणि मग ती आताही ती म्हणली की नाही थांबायचं, चल माझ्याबरोबर तू MA Marathi कर.
हां. हो.
इथेही मला शिवाजी विद्यापीठात खूप सहकार्य केलं मोरे सरांनी, शिंदे सरांनी.
हो, हो. हं. तुम्ही PhD पण करावी अशा आमची म्हणजे अपेक्षा आहे <laughs> आणि ती पूर्ण हो.
लिहिलं. मला सगळ्यांनाच म्हणजे त्याचं टेन्शन होतं की ही बाई पुढं ह्यांना किती त्रास देईल, बरोबर आहे, खूप लिहिले मी आणि खोलात जाऊन लिहिले.
हं. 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 हं, हं. हं.
तर त्यावेळेला मी जेव्हा माझं हे पुस्तक आलं काय प्रसिद्ध झालं, सगळीकडे ह्याच्या चर्चा सुरू झाल्या आणि तिचीही मुली शिकल्या, म्हणजे भावाच्या त्या.
हं. हं.
भाऊ काय माझा विचारानं हे आहे थोडा प्रगल्भ आहे, त्याला माहीत आहे काय असतं, कारण ते वाचत होता ना प्रचंड, त्याला काय इतकं हे वाटलं नाही, ते आपल्या बायकोचं लिहिले तिनं खरंच लिहिले, तिनं काय खोटं लिहिले असं त्याची प्रतिक्रिया.
हं. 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 बरोबर.
आणि त्याला अभिमान खूप की माझी बहीण लिहिते, एक हे आहे ना लेखिका म्हणून.
लिहिते. हं, हं.
आणि ह्यांना करून देताना पण त्यानं त्याच विचाराने लिहिलं, तो भले भीक मागत फिरतो पण शिकलेला आहे ना, कधी नाही कधी ती नोकरी करणार, म्हणजे ह्या ह्यांना दिलेल्या आहे dadasaheb more.
हं.
आणि मग त्या वहिनीला जेव्हा कळलं, अडाणी आहे ती, हे सांगायचं महत्वाचं आहे त्यातलं.
हां, हां.
माझी शोभा वहिनी जी आहे ती पूर्णपणे अडाणी आहे, तिला शब्दांची ओळख नाही आहे.
हं. हां.
जेव्हा तिची मुलं मोठी होतात आणि ते पुस्तक वाचतात,
वाचतात. म्हणजे त्यांनी हे पुस्तक वाचलं नव्हतं.
हा त्यांनी वाचलेलं नव्हतं.
<laughs> हो, हो, शिकले असेल.
आणि तिला 3 मुली आहेत आणि एक नवसाचा मुलगा आहे. <laughs> 3 मुलीवर काय तो मुलं म्हणजे त्या मुलीनं 8वी 9वीला गेल्यावर काहीतरी असेल, त्यांची लवकर लग्न केल्या.
हं. हं.
त्या मुलीनं ते पुस्तक वाचलं, खूप चर्चा झाली, याला राज्य पुरस्कार आहे.
हं.
त्यामुळं तिनं घरी जाऊन सांगितलं की असं असं आत्यानं लिहिले, मला ताई म्हणतात सगळे, ताईनं असं तुझ्या नावावर पुस्तक लिहिलं आहे, त्याच्यात तुझं खूप काय काय लिहिलंय.
हं.
मग त्यांच्या जावयाने वगैरे वाचले, खूप चर्चा झाली.
हं.
आणि मग त्यांचं अज्ञान, त्यांच्या मुली केवढ्या असणार.
हां.
आता माझ्या मुलीला जर मला कोणी कोण घाणेरडा एखादा शब्द बोलला तर ती सोडणार नाही, तशी त्यांची प्रतिक्रिया.
हं. हं.
त्या मुलीने घरात जाऊन सांगितलं, येऊ देस ताई, तिचं बघतो आम्ही, आमच्या आईचं असलं लिहिले काय. आणि मग खरोखर मी गेले, जे आपण केले निस्तरायला तर पाहिजेच.
हं. हं. <laughs>
<laughs> मग मी तिथे गेले. विसापूरची घटना आहे ही.
हं.
माझ्या भावाची बदली तिकडे होती, जेल पोलीस आहे तो, विसापूरला होता आणि पॅरालिसिसचा अटॅक आला होता आणि तो पूर्णपणे बेडवर होता, म्हणजे सगळं लिंगाप दादा, अशोक दादा आणि वहिनी दोन्ही वारले.
हं. अशोक दादा? हं. हं.
आणि मग तो जेव्हा बेडवर होता आणि त्याची घाण काढण्यापासून ह्या 3 मुली आणि वहिनी करत होती. आणि मग त्यांच्याच ताब्यात तो होता ना भाऊ, इथं त्याचाच हातबल झालतं.
हां.
आणि मग ह्याला बघायला म्हणून मी कोल्हापुरातनं त्याला गेलते बघायला, मी आणि माझ्या अजून एक बहीण आणि आई. आई म्हणजे तशी हे आहे, बरी बऱ्या ह्याच्यात आहे.
हं. हं.
तेव्हा त्या वहिनीनं आणि पोरीने फासुटा घालून, ती नाही का म्हणतात प्रकार,
हां.
हं.
भांडायला एक फासते ते, हा खोचून पदर खोचून दारात, आमच्याबद्दल तुम्ही असं लिहिले म्हणून,
खोचून. हां, पदर खोचून. हं.
हं.
मुली आमच्या आईबद्दल तुम्ही असं लिहिले, असलं हे अशा म्हणजे मी घाललेला एखादा शब्द येतो, तू त्याच्यापेक्षा ह्याच्यापेक्षा त्याच्यावर लिहायची होतीस असं असं म्हटली.
हं.
माझी तीच वहिनी काय त्या मुलीला म्हणजे शांत बसा, घरी आल्या त्या आपल्या तुमच्या बापाला बघायला, आधी होऊ दे सगळं व्यवस्थित.
हं.
मग मी भांडायला वेळा रिकामा नाही, भांडखोर आहे ती वहिनी, प्रचंड भांडखोर आहे, 50 माणसाला ऐकत नाही, नाही आजही खूप भांडखोर आहे. आणि तिला एक, तिनं फक्त मला म्हणली, ताई मी शिकले नाही कारण मी खूप पिक्चर बघितले.
<laughs>
<laughs> मला म्हणली, ताईच म्हणतात मला सगळे, ताई मी शिकलेले नाही पण मी खूप पिक्चर बघितले, तुम्हाला एक सांगते, निळो फुले वाईट भूमिका करतोय म्हणून तो गाजलाय.
हां. <laughs>
वा,
म्हणजे आत्मकथनात त्या गाजल्या.
गाजले.
छान, छान.
डायलॉग.
हो, शेवटी बघा.
हे पण उल्लेख करा हा, छान आहे.
हां.
आणि ह्यातला खलनायक मी आहे.
<laughs>
मुद्दा आहे.
बर.
त्यामुळं मला तुम्ही जगात समोर आणले,
हा. हो.
हम्म.
त्यामुळे मला उलट मी तुमच्याच
म्हणजे शोभा वहिनी कुणाला समजल्या नसत्या, या आत्मकथनामुळे समजल्या.
हे समजलं.
आणि हे तिला कौतुक आहे, म्हणजे तिनं आशा ह्याला तिला घेतलंय म्हणून
हम्म.
हा.
हम्म.
हा त्यातला महत्वाचा विषय.
हो.